जय शिवराय सर.
हा, जय शिवराय ताई, बोला ना.
खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे त्याचं वितरण नुकतंच सुरू झालेलं आहे.
हम्म हम्म. हो.
तर हे वितरण कोणकोणत्या शेतकऱ्यांपर्यंत गेलेलं आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कसं मिळणार आहे, किती मिळणार आहे, त्याच्या काय अटी आहेत, याबद्दल थोडी सविस्तर माहिती द्यावी आपल्या शेतकऱ्यांना.
तर नक्कीच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नव्हता त्या त्या शेतकरी बांधवांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये या पीक विम्याच्या वितरणासाठी कालपासून कार्यवाही सुरू झालेली आहे. त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. आता कोण्या कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, कोण्या पिकासाठी होत आहेत आणि अद्यापही काही शेतकऱ्यांना पीक विमा आला नसेल तर तो कधीपर्यंत येऊ शकतो, ॲक्च्युअली या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर, कृषी कल्याण यूट्यूब चॅनल संस्थापक अध्यक्ष. तर राज्यातील <clears throat> शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पीक विम्यासाठी शेतकरी प्रलंबित होते, पात्र होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे या पीक विम्याचं वितरण धाराशिवमध्ये होऊ शकलं नाही. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये कालपासून या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. साधारणतः कपाशी असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल, या सर्व पिकाचा खरीपाचा दोन हजार चोवीसचा एकूण पंचावन्न कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण अखेर या जिल्ह्यामध्ये सुरू झालेलं आहे. <clears throat> आता या जिल्ह्याबरोबरच इतर सोलापूर जिल्ह्यातही वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर नागपूरचंही वितरण सुरू झालेलं आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातला मोठ्या प्रमाणामध्ये खरीप दोन हजार चोवीसचं वितरण बाकी होतं. याचबरोबर मराठवाड्यातल्या पाच ते सहा जिल्ह्यामध्ये याचं वितरण बाकी होतं. विदर्भातल्या वाशिम असेल, अकोला असेल, अमरावती असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, याही जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं वितरण बाकी होतं. त्यामुळे या सगळ्या जिल्ह्यामध्ये <clears throat> या पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा. जसं की याच्या अगोदर आपण पाहिलं होतं की देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून एकूण आपण जर पाहायला गेलं तर नऊशे एकवीस कोटी रुपयाचा पीक विमा खरीप हंगाम दोन हजार चोवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीस साठी याचं वितरण त्यांनी केलं, परंतु त्याच्यापैकी काही वितरण बाकी राहिलं होतं. विमा कंपन्या विमा द्यायला टाळाटाळ करत होत्या, परंतु अखेर या ज्या जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं वितरण बाकी होतं त्या शेतकऱ्यांना अखेर पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात विमा कंपन्यांच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत <clears throat> आनंदाची बातमी आहे. आता याच्या व्यतिरिक्त केंद्रीय कृषी मंत्र्यांनी पुन्हा दुसरी एक माहिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की अजूनही सात हजार पाचशे कोटी रुपयाचे वितरण होणार आहे देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील जवळपास शेतकऱ्यांना सोळाशे ते अठराशे कोटी रुपये रब्बी दोन हजार सॉरी सॉरी खरीप हंगाम दोन हजार तेवीस, खरीप हंगाम दोन दोन हजार बावीस आणि खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीसचा हा अजूनही पीक विमा सोळाशे ते अठराशे कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. हे वितरण दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून ही माहिती आपल्या आपल्याला दिलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता आपण जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये <coughs> रब्बी दोन हजार चोवीसचा एकशे बारा कोटी रुपये, काही शेतकऱ्यांना रब्बी दोन हजार बावीस, रब्बी हंगाम दोन हजार तेवीस, रब्बी हंगाम दोन हजार चोवीस या सुद्धा हंगामाचा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा बाकी होता. त्यामुळे ते शेतकऱ्यांना एक प्रश्न पडला होता की आमच्या खात्यामध्ये हा पीक विमा कधी येईल, परंतु अखेर त्या शेतकऱ्यांना त्या प्रश्नाचं उत्तर <clears throat> अखेर मिळालेलं आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचा पेंडिंग पीक विमा आहे तो दुसऱ्या टप्प्यामध्ये येईल, परंतु सध्या जो काही दोन हजार चोवीसचं बाकी होतं त्याच्या वितरणाला सुरुवात कालपासून झालेली आहे अशी माहिती आपल्याला राज्य सरकारच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत <clears throat> आपण जर पाहिलं गेलं तर जे नऊशे एकवीस कोटीचं वितरण झालं, जवळपास सोळा लाख तेहतीस सोळा लाख चौतीस हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण झालं, परंतु अद्यापही बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण बाकी आहे, तर ते दुसऱ्या टप्प्यामध्ये होईल अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. आता काही प्रश्न असेल तर तुम्ही विचारू शकता.
अगदीच सर. आता यामध्ये कोणत्या कोणत्या बँका असतील ज्या बँकांचे पैसे वेळेमध्ये येतील आणि कोणत्या बँका डिले होतील, जसं की काही बँकांच्या काही सहकारी मध्यवर्ती बँका असतात त्यांचे पैसे डिले होतात, तर या संदर्भामध्ये काय सांगाल?
हो,
कारण कोणते कोणते शेतकरी वाट बघतील की बाबा यांचे आले आमचे नाही आले, बरोबर?
याच्यामध्ये माहिती ही कन्फर्म आहे. ज्या नॅशनल बँका असतात नॅशनल बँकेचं पेमेंट त्वरित दोन ते तीन तासामध्ये येत असतं, परंतु ज्या जिल्हा मध्यवर्ती बँका असतात किंवा ज्या सहकारी बँका असतात, ज्या विविध सहकारी पतसंस्था असतात किंवा ज्या बँका जिल्ह्यापुरत्या मर्यादित असतात अशा बँकांचं पेमेंट एक ते दोन दिवस यायला उशीर लागू शकतो, कारण की D B T direct benefit transfer ही जी प्रणाली आहे ही प्रणाली ॲक्सेप्ट करायला त्या बँका थोडा वेळ लावतात, क्लिअरन्स करायला थोडा वेळ लावतात. <clears throat> त्यामुळे या पीक विम्याचं वितरण थोडाफार एक दोन दिवसामध्ये डिले होऊ शकतं, याच्यापेक्षा जास्त वेळ लागू शकत नाही.
अगदीच सर. आता यामध्ये काही कंडिशन्स असतील का की कोणते शेतकरी अपात्र होण्याच्या किंवा अपात्रच म्हणून नाही पण त्यांना पैसे येणार नाहीत काही कारणांनी?
ज्या शेतकऱ्यांना दोन हजार चोवीसचा ऑलरेडी पीक विमा भेटलेला आहे सगळ्या याचा सगळ्या परिस्थितीचा, तर त्यांना हा पीक विमा भेटणार नाही. ज्यांना मंजूर असून देखील सुद्धा पीक विमा आला नव्हता अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होणार आहे, हे मात्र स्पष्ट आहे.
अगदीच. थोडी सविस्तर माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच, धन्यवाद.